Good afternoon friends, Namrata व्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर आजचा व्लॉग असा आहे की आमची मम्मी आज बनवते चिक्क्या. चिक्क्या म्हणजेच माझ्या जाम फेवरेट आणि म्हणून आज मी मम्मीला थोडीशी हेल्प करणार आहे. तर आजच्या चिक्क्या कशा होतील खरंच मला माहिती नाही, पण व्लॉगमध्ये बघा तुम्ही. जस्ट ट्राय, थोडी तरी ट्राय करीन मी की मला जमतील म्हणून. तर बघा नक्कीच व्लॉगमध्ये. तर चला, ती पहिला तीळ भाजून घेते. आणि मम्मी, किती किलो तीळ आहे?
1 किलो.
1 किलो तीळ आणि शेंगदाणा?
शेंगदाणा दीड पावशेर, पावशेर, पाव किलो जास्त आहे.
पाव किलोचे थोडे जास्त शेंगदाणे आहेत आणि ते असे भाजून घेतले व्यवस्थित. आता एक अतिशय भुजाचं
जरा लाल परसपर्यंत.
थोडे लाल होईपर्यंत भाजायचे. आणि आमच्या मम्मीने काल पोल्या बनवल्या, तुम्हाला दाखवतोय. डबा खोलला नाही, पोल्या बनवल्या काल मम्मीने. व्लॉग नाही दाखवता आला कारण मी काल कॉलेजला गेलतो.
शशीला पोली द्यायला पाहिजे होती.
मग काय?
आठवणच नाही.
किती जरा आमची मम्मी पोली खाते.
मेत्रीला
गॅसवर कधी करायचं शिजवायचं?
लाल परसपर्यंत.
बघा, गॅस बारीक आहे आणि बारीक गॅसवरच ते भाजायचे. आता कालो करते तिलगुळ, कालो कालो.
नम्रता बनवते आहे ना तिलगुळ.
बाबा. फायनली भुजून झालेला आहे आणि एकीकडे मी पण साला काढते शेंगदाण्याची.
जा एक तर लोक नको खावा पिसाल्लो येईल उगाच.
बघा. एक साडी घाण केलेली आहे लिपस्टिक लावून, आता दुसरी लावली. आणि कोणत्या सॉंगवर रील्स आहे आज?
माहित नाही काही येईल तेव्हा.
आणि बाबा, मम्मीशी गंटन बिंटन घातली का काय? बाबा बाबा.
यस, जातो आणि 40 नाही, 7-8 तोल्याचे असेल, मला नाही माहित.
किती तोल्याची आहे? तोंड बघू, तोंड बघू बाई. शेंगदाणे भाजून झालेले आहेत आणि मम्मीने गुळ पण कापून घेतलाय आणि तर तूप ठेवलाय कढईत.
एक चमचा.
एक चमचा. त्याच्यानंतर तुपान गुळ टाकून घ्यायचा. आणि त्याचा पूर्ण गोराचा पाणी वसतोपर्यंत करायचा का? आणि ठेवते टाक.
त्या शेंगदाणे बाबा दिसतात.
हे बघ बघ कमी.
मग काय पीठ नाही, मग काय झालं? डालब्या भाज्या होत्या.
चव लागल्याची मग.
पेस्ट बनवून झाली आणि पेस्ट जरा
पेस्ट लय भारी झाली. एकदम पावडर लावा सारखी तोंडाला.
शेंगदाणा जरा जास्तच भुजलेलं नाही, जास्तच मिक्सर मध्ये जास्तच वाटलं. आणि बघा जरा भरट भरट ठेवायचं असता आणि तुम्ही पण भरट भरट ठेवा, नाही तर माझ्यासारखी पेस्ट बनवशील. नंतर मम्मीचा आमचे गुलाचा पाणी भरून झालाय. तेल आणि शेंगदाणे मिक्स करून घ्यायचे आहेत दोन्ही पण. शेंगदाण्याची जी आपण पेस्ट केलेली आहे ती तिला मिक्स करून घ्यायची. थोडीशी वेलची टाकतेस ना, थोडी वेलची टाकतंय. कला वेलची मम्मी टेस्ट येतं ना, टेस्ट येतं वेलची टाकल्यावर. तुम्ही पण टाका.
झाला का मिक्स करून?
करतोय असं थोडा थोडा करून टाकून घ्या. ते व्यवस्थित मिक्स करून घ्या.
पकड दे तुझं करायला.
प्लेन होती ना वाटतं शेंगदाण्याच्या.
मग तुम्ही केलीस पावडर.
चिक्क्या करू चल मग.
चिक्क्याच करायच्या, मग चिक्कीन शेंगदाणा नको दिसायला.
राहू दे आता, पावडर झाली, लोकांना माहिती आहे आपण टाकलं. गायज आमच्याकडून ना चुकून शेंगदाण्याची पावडर झाली माझ्याकडून.
पराता दे दोन.
आता घेतली ना मी आणि तेल घेतो. पराताला लावू का? यश लावू. असा पूर्णपणे लावून घ्या.
मला थांब,
लावला नाही सगळीकडे. याला पण लावू.
नको, त्याला नको.
आता त्यावर गरम नाही.
हाय, तेल लावतोय ना मी.
लाटण्याला पण तेल. तेल लावलंय तरी चिकटते.
हे असा गाठलत राहायचा का? एके बाजूला गाठलत राहायचा, नाही तर मग तो कडक होतो पीठ. तिल जो बनवलाय तो कडक होतो, तसंच ठेवला. आता याचं स्मॉल स्मॉल पीसेस करून घ्यायचं. आणि इकडे आपली रील स्टार आली.
चल ना, माझं दोन तीन फोटो का.
ब्लॉग काढते.
मम्मी, चिकन झालं सांगशील नाही का बाबाला? आणि तुझं चांगलं नाही होणार वाटतं. मग या असं काय शेंगदाणा पुन्हा आहे.
अरे शेंगदाणं.
शी मम्मी, फुकटचं तिलगुल तुझी वाया घालवलं.
तिलगुल मध्ये शेंगदाणं टाकलं पण त्यांची पेस्ट झाली, समजला?
शी शी.
नको खाऊ, जा मरत
तुझ्या बहिणीने पेस्ट केली त्यांनी.
खाऊ खावायला आलीस ना का बघ बरोबर तुला सांगते. मम्मी या काय.
तुम्ही लावलं वाटतं कसं तुकडं पाडायचं.
ही बघ मम्मी, ही अजून काहीतरी करील ना नवीन प्रोग्राम. नाही रील स्टारला काही येईल.
थांब, ती कडक होऊ दे मग अशी वा. चल खाली करते थांब, येऊ दुसरा घेते तो.
तवशरी परत घे.
ऐका.
दुसरा याला तेल लावू.
जे नाही तू कर.
मी जा. गाईज, आपली रील स्टार आता चिक्क्या बनवत आहे खाली. इथं दिलाय तिला कारभार. तेल लावत होतो. फोटो काढायला सांगायला आली. माझा हगऱ्या पादऱ्या व्हिडिओ काढताना स्वतःचा फोटो चांगला.
जेजुरीच्या गायदींनी माझी एक पण व्हिडिओ चांगली नाही काढली ना, एक फोटो चांगला नाही काढला. मी चांगला काही नाही काढलं गप.
तुझ्यापेक्षा मी जा मत कर. आता परत एकदा सेम प्रोसेस. या जरा थंड व्हायला ठेवल्या आणि गरम आहेत आमच्या हाताला जरा चटका लागतात, म्हणून थोड्या वेळाने घेऊ परत.
अरे तीच प्रोसेस आहे ती वसपर्यंत चाल ना मम्मी, सांग ना तू पण तिची स्टाईलची येत.
तू पण सांग ना काय माहिती पाहिजे बघ, तिला सांगत नाही जरा.
आणि तुम्ही बघा मम्मीचा स्ट्रगल चालू आहे. तो आग लावी घर. गाईज, हे आमचा माणूस आहे ना, तो एकदम आगलावा माणूस आहे.
चल.
मम्मी साडीचा बघ शंभर पुसला.
काही नाही पुसला बघ.
<laughs> पहिले साडी होती ना, तिला लिपस्टिक पुसली बाथरूम मध्ये घातली.
धुवली मी एकटाच लावून.
<laughs> आणि कुठले पार्टी वेअर कुठले आहे?
माहित नाही.
बाबा.
मम्मी, तुझा माझा जीव असेल तर सांगशील.
नवीन आयडिया.
चटका लागते तर बस.
चटका लागते म्हणून नवीन आयडिया.
चवळीला मस्त लागतं. तिला अजून पुसलंस का नाही?
अजून कोणसा करते आता? त्यावर लाल झाले तरी.
काय डोका खावा लागली काही पुण्या के करा खातय. हिला पाठव मम्मी बाहेर.
ही मम्मी जेवायला नाही दाखवलं ना.
तू खा, तू देव.
ये ऐश्वरी देवी, निघ जा बाहेर.
चालेल.
आता मस्त प्लेन येते बघ. गाईज, सेकंड टाइम आम्हाला जमलेला आहे थोडा थोडा, म्हणजे आमच्या मम्मीला जमलेला आहे.
तूच कर ये.
मी खर्चा घेते ना परात. गाईज, यो परात मी करणार आहे.
गाई, तिने बघा सगळा चिपकवून ठेवलाय, आता निघ नाही अंगाशी आलाय. त्या चिक्का बघा सगळ्या वाकऱ्या तिकऱ्या कारल्या गाईस.
पहिल्यांदा ट्राय केली मी.
न तोबरान चकतय, खातय जास्त आणि करतय कमी.
कोण करत? वाकरी तिकडे पण चांगलं आहे.
मना बरं एक.
बरं यो का ढेपली.
बाबा.
न्यू स्टाईल मारली कागदावर आमच्या मावशीने.
जरा सुकू दे मला, कडक कडक होते.
निजा बघा काय चाललंय. गाई, तिने मला काय सांगलंय माहित आहे तुम्हाला? मी जर हिचा ब्लॉग जर घेतला तर ही माझं चांगलं फोटो काढणार आहे. आता पोस्ट केल्यावर बघा कसं काढताय ना. चांगलं नाही काढलं की ब्लॉग लाईक नका करू. मामा काही येतोच नको हिला.
आज चरते पण चिक्की नाही उकलं.
इकडे छान होता.
आज नाही निघणार वाटते चिक्की.
मम्मी बघ, सुंदर प्रकारे चिक्क्या निघतात. ह्या बघा, अजून एवढा बाकी आहे. आमची मम्मी फुल दमली आणि आमच्या आमच्या चिक्क्या बघा.
फायनली खूप स्ट्रगल करून दिदीने आमच्या शेवटी चिक्क्या केल्या.
केल्या.
पण परत असं हाल तुम्ही बघू शकता. जर तुम्ही पण परत अशा केल्या तर अशा प्रकारे कागद लावून करा, नाहीतर तुमचं पण आमच्या दिदीच्या सारखं हाल होतील.
फायनली आमच्या चिक्क्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता खूपच छान झाल्या आहेत. थोड्या झाल्या वाकड्या तिकड्या, पण नंतर छान छान झाल्या.